मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं महाराष्ट्र दिनी अनावरण होणार आहे. पुतळ्याचं काम नव्वद टक्के पूर्ण झालंय आणि लवकरच पर्यटकांसाठी सुद्धा हा पुतळा पाहायला खुला होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पुतळ्याचं अनावरण होणार असल्याची माहिती आहे. साठ फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे. तेवीस फुटांची तलवार असा एकूण मिळून त्र्याऐंशी फूट उंच पुतळा आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी या पुतळ्याच्या उभारणीसाठी प्रामुख्यानं लक्ष दिलेलं आहे. हा पुतळा प्रख्यात मूर्तिकार राम सुतार आणि त्यांचे पुत्र अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलाय. ब्रॉन्झ धातूपासून बनवलेला हा सगळा पुतळा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या नवीन पुतळ्याची शंभर वर्ष गॅरंटी असणार आहे. दहा वर्ष या पुतळ्याची देखभाल दुरुस्ती ठेकेदारानं करायची आहे असं सुद्धा यावेळी म्हटलं गेलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आपण तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्याशी जोडले जातात, त्यांच्याशी आपण बोलूया. उमेश, आता सध्या नेमकं पुतळ्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि कशा पद्धतीनं आता पूर्ण काम होताना दिसतंय?
निश्चितच आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो मालवण राजकोट येथे आहे त्याचं काम आता नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे आणि जे काही थोडंसं दहा टक्के काम आहे ते पुढील पंधरा दिवसात पूर्ण होईल आणि एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त याचे अनावरण होईल आणि ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते याचं अनावरण होण्याची माहिती पुढे येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे काम हाती घेतलेलं होतं आणि पालकमंत्री नितेश राणे आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी काही दिवसापूर्वीच येथे भेट देऊन त्याची पाहणी केली होती. काम कशा पद्धतीने झालं आहे किंवा पुढे कशा पद्धतीने होईल या संदर्भात आढावा देखील घेतला होता आणि त्यानंतर ही माहिती आता पुढे येते की सार्वजनिक बांधकाम विभागाचे काम अंतिम टप्प्यात आहे आणि त्यानंतर मग एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त याचे अनावरण होण्याची हालचालीला वेग आला आहे.
हम्म
कारण सध्याची परिस्थिती पाहिली तर संपूर्ण बांधकाम हे पूर्णपैकी झालेलं आहे. फक्त तलवार जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातील जी तेवीस फुटाची उंच तलवार आहे ती अंतिम टप्प्यात आता बसव हातात ठेवली जाईल आणि त्यानंतर हे काम पूर्ण होईल.
जी
आणि एकंदरीत जर पाहिलं तरी मालवणमध्ये जो पर्यटन जिल्हा आहे आणि सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा आहे, मालवणमध्ये पर्यटकांसाठी हे आकर्षण होतं आणि त्यामुळे कुठेतरी लवकरात लवकर जर समजा एक मेला झाला तर पर्यटक मे महिन्यात जास्त येतात आणि त्यामुळे पर्यटकांना हा खुला होईल, त्यामुळे कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आपल्याला निर्माण होत आहे आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे की एक मे दिवशी जर उद्घाटन अनावरण झालं तर खूप चांगल्या प्रकारे याला प्रतिसाद मिळेल असं एकंदरीत दिसत आहे.
हम्म हम्म जी उमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.